आणि ताई, आम- आम्हाला तुम्हाला शब्द आहे, तुमच्याकडून बी घ्यायचा आहे. या जिल्ह्यात या जिल्ह्यात तुम्ही घोडका राजुरी आयुष्यभर विसरणार नाहीत की ज्यातून एक मैल फुली बाजूला गेलेली दिसणार नाही. आम्हाला आमचा माणूस पाहिजे, शेतकरी सामान्य. बाप्पाला कधी हाका देऊ शकतो? ओ बाप्पा थांबा, बाप्पा थांबत आहेत आपल्यासाठी. हे ओळखीचे ना पाळखीचे, यांना आपलं गाव सुद्धा माहित नाही. बाप्पाला कधी हक्काने बोलू शकतो, हक्काचे माणसं आहेत बाप्पा. त्याच्यामुळं जरी कुणा कुणाच्या विमानात शंका कुशंका असेल तर यावेळेस काढून टाका. आमची आत्ताच ग्रामपंचायत झाली, आम्ही सर आणि आम्ही समोरासमोर लढलो, मी जिंकलो ते पडले ते भाग दुसरा, पण आम्हीच ठरवलंय की यावेळेस तुतारी वाजून बजरंग बाप्पाला दिल्लीत पाठवायचं म्हणजे पाठवायचं. आमचे मनभेद मतभेद असतील ते हे इलेक्शन झाल्याच्या नंतर बघू, पण या इलेक्शनला या गावाने ठरवलं ताई, या गावाने ठरवलं तर आसपासच्या परिसरात ठरलं जातं, कारण हे सगळ्यात मोठं गाव आहे, पंचायत समिती गण आहे. त्याच्यामुळे घोडका राजुरी जे करल ते परिसरात होईल. त्याच्यामुळं येणाऱ्या तेरा तारखेला मतदान नाही कळलं, एजंट दोन्ही बी आपलेच असते ना, आता भाजपकडे आपलेच असते आणि आपले बी आपलेच असतील. त्याच्यामुळं आम्ही सर्वजण मिळून होईन तेवढं शक्यतो एक ना एक मतदान आणण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही या, या घोडका राजुरीमधून शंभर टक्के मतदान बजरंग बाप्पाला देऊ. आता एकच बोलतो, बोला रामकृष्ण हरी.
यानंतर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष गंगाभाऊ भुमरे यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन भाषण करावं.
येत्या तेरा तारखेला होऊ घातलेल्या लोक.